इथल्या लोकांच्या भावना कळत नाहीत. हा पट्टा काय आहे तो जरा समजून घ्या. आमचा नाही घेतली, परंतु जेव्हा एक बोट भिरकावला जातो तेव्हा सेंटर खुर्चीमध्ये ते बाजूला 7, एका बाजूला 8 असे न्यायाधीश बसलेले असतात. आपण जेव्हा ऑनरेबल डायस म्हणतो तेव्हा डायसवरचे सगळे ऑनरेबल असतात. 15 लोक तिकडे बसलेली आहेत आणि तिकडे बूट भिरकावलेला आहे, म्हणजे त्या 15 लोकांचा सुद्धा तो अपमान आहे, एकूण त्या डायसचा तो अपमान आहे. पण 15 मधला एकही माईचा लाल पुढे येत नाही. एरवी कोर्टामध्ये नुसता उंच आवाजात बोललं किंवा मोबाईलची रिंग वाजली तर तुम्ही कोर्ट ऑफ कंटेम्प्ट म्हणता ना. एरवी कोर्टाची एखादा निकाल आला त्याच्यावर कुणी बोलायला लागला तर तुम्ही कोर्ट ऑफ कंटेम्प्ट म्हणता. आणि या देशाच्या सर्वोच्च न्याय व्यवस्थेवर इथे मात्र चंद्रकांत पाटलांच्या संबंधाने होतं, त्यावेळेला सरकार सुमोटो करतात. सरकार म्हणतं सरकारच्या प्रतिनिधीवर हल्ला हा सरकारवरचा हल्ला आहे आणि सरकारवरचा हल्ला हा राजद्रोह आहे. मग या देशाच्या सर्वोच्च न्याय व्यवस्थेवरचा हल्ला हा राजद्रोह नसतो. इथला ब्राह्मण महासंघाचा कोण तो दवे, काय ती माणसं, आणि हे आम्हाला शहाणपण सांगतात आणि ते म्हणतात की याच्यामध्ये गुन्हा कसा दाखल होऊ शकतो. साहेब वगैरे लावून बोलतात हे बदमाश साले, साहेब लावतात, त्यांना हे लक्षात येत नाही की अरे एकतर तुम्ही जर त्याला संस्थात्मक बघताय तर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि तुम्ही व्यक्तिगत बघताय तर Atrocity गुन्हा दाखल करा. पण गुन्हा कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये दाखल व्हायला पाहिजे, तो गुन्हा दाखल होत नाही. हे किती विशेष आहे की या देशाचा राष्ट्रप्रमुख म्हणून घेणारा माणूस जो आतापर्यंत तब्बल 78 देशांमध्ये फिरून आलेला, 78 देशात फिरून आलेल्या मोदींना या देशातल्या सर्वोच्च न्यायसंस्थेवरच्या हल्ल्यावर व्यक्त व्हायला 8 तास लागतात. आणि एवढ्या 8 तासामध्ये सगळे मनुवादी किडे वळवळायला लागतात. 8 तासात सगळ्या पद्धतीने ते त्यांचा विखार पसरवतात. ज्या पद्धतीने मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे.